नमस्कार मंडळी, कसे आहात? चला, आज आमच्या सरांचा सत्कार होता. हे आहेत आमचे सर, त्यामुळे आलेलो आहोत. आणि छान झालं सत्कार समारंभ, छान झाला मस्तपैकी. आणि छान तर जेवणाची पण छान तयारी होती. जेवलो आत्ताच मस्तपैकी, बघू शकता छान श्रीखंड मस्तपैकी, पनीरची भाजी छानपैकी, राईस, इकडे आमटी, इकडे पापड, असे छान असे नियोजन केलेलं आहे. मस्त झाले, सगळे जेवले ते आता. छान होतं जेवण पण. सगळीकडे विखुरलेले लोक. छान झालं जेवण. आणि हे होते बाहेर आहे बोर्ड, दाखवते तुम्हाला. इथं छत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा, सगळ्यांचं म्हणजे सत्कार केले इथं. आणि छान जेवण पण होतं, मस्त छान वाटलं. चलो इसी बात पे धन्यवाद.